नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपला उद्देशच असा आहे की सर्वसामान्यांची बैलं उजेडात आली पाहिजेत आणि सर्वसामान्य बैलगाडी मालकसुद्धा उजेडात आला पाहिजे, त्यासाठी आपला प्रयत्न असतो. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त शेअर करत राहा मित्रांनो. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, काल आपण एकूणच पाहिलं बकासूरचा ज्या प्रकारे थोडासा त्याचा पाय घसरला आणि तो पडला, ती संपूर्ण महाराष्ट्रभर तीच चर्चा आहे. आणि अनेक कमेंट करतायत लोक की बकासूर बरा आहे का, कसं आहे, त्याला जास्त लागलं नाही का, बकासूर आता नंतर कोणत्या मैदानावर कमबॅक करेल. तर मित्रांनो, बकासूरला जास्त काही लागलेलं नाही हे काल तुम्ही रणजित सरांचा व्हिडिओ बघितला असेल किंवा अनेक यूट्यूबरांनी त्या संदर्भात काही कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत आहेत, अनेक यूट्यूबर्सनी ते व्हिडिओ बनवला आहे. आपण पण काल एक व्हिडिओ बनवला आहे, काल जे सासवडमध्ये मैदान झालं त्याबद्दल आहे, ते तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. पण मित्रांनो, एक कमेंट काल दिवसभर जसं बकासूरचं थोडंसं म्हणजे ते बकासूर सोबत जी दुर्घटना घडली तेव्हापासून एक कमेंट प्रचंड व्हायरल होते की जर विठ्ठल ड्रायव्हर गाडीवर असते तर बकासूर पडला नसता किंवा त्या पोझिशनमध्ये गाडी आलीच नसती, एकतर गाडी नंबरला पुढे गेली असती किंवा विठ्ठल नानांनी गाडी अडवली असती. पण मित्रांनो, ह्या गोष्टी फक्त बोलण्यापुरत्या सोप्या असतात. कारण कसं आहे, बकासूरला जे निकालाला स्पीड आहे, काल थोडंसं गाडी सुटतानाच गाडी थोडीशी लेट झाली होती, जे सुट्टीला थोडीशी चुकी झाली त्यामुळे गाडी लेट सुटली, पण गाडी सरळ सुटली होती, त्यामुळं गाडी निम्म्यापर्यंत जी होती ती थोडीशी मागं होती. आणि निम्म्यापासून जे बकासूरचं जे कायमचं जे त्याचे टेक्निक आहे की निकालाला तो वाढतोच, तर कायमच्यासारखं निकालाला त्यानं निम्म्यापासनं शेवटच्या 400-500 फूट अंतर जसं लागलं तसं बकासूरनं रान कवर करायला चालू केलं आणि शेवटच्या एक 50-60 फुटामध्ये ती 4 नंबर तासातली गाडी ही बकासूरच्या आडवी आली आणि ते तुम्ही पाहिलं संपूर्ण, त्याबद्दल आपण काही जास्त चर्चा करणार नाही. तर मित्रांनो, असं म्हणतात की छोट्या ड्रायव्हरची कुठेतरी चूक झाली. तर मित्रांनो, छोट्या ड्रायव्हर हा कमी वयात नावारूपाला आलेला ड्रायव्हर असला तरी त्याचा अनुभव आणि त्याने आजपर्यंत अनेक नामांकित टॉपच्या बैलांच्या गाड्या मारल्यात. त्यामध्ये गौतम भैया काकडेंचा वजीर असेल, रणजित सर निंबाळकरांचा सर्जा असेल, त्यानंतर दैवत गोवेकरांचा सोन्या असेल, टेस्टर असेल, रावसाहेब असेल, नंतर आता सध्या नावारूपाला आलेला लारा असेल, असे नामांकित अनेक बैल मारलेत मित्रांनो. त्यामुळे छोट्या ड्रायव्हरला सुद्धा चांगला अनुभव आहे. आणि कसं असतं, आता बऱ्याच दिवसापासून आपण बघतोय, मागच्या पुसेगाव हिंद केसरी मैदानापासून आता दुसरं जवळजवळ पुसेगावचं मैदान आलं, एक वर्ष झालं बकासूरची गाडी ही विठ्ठल ड्रायव्हर हाणताय. त्यामुळे विठ्ठल ड्रायव्हरांना त्या बकासूरबद्दल चांगला अनुभव आहे की बकासूरला कुठे धरायचा किंवा कुठे सोडायचा, कुठे त्याच्या पाठीवर थाप टाकायची, कुठे त्याचं शेपूट हातात धरायचं, कुठे उभा राहायचं, हे संपूर्ण अनुभव विठ्ठल ड्रायव्हरांना आला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक प्रेक्षकाला किंवा बकासूरच्या चाहत्याला असं वाटतं की विठ्ठल नाना बकासूरच्या गाडीवर पाहिजेत, कारण बकासूरचे जेवढे चाहते आहेत ते चाहते तयार होण्यामागं विठ्ठल नानांचं जेवढं योगदान आहे ना, ते योगदान कोणी विसरू शकत नाही मित्रांनो. त्यामुळेच प्रत्येकाला असं वाटतं की बाबा बकासूर आहे तिथं विठ्ठल नाना पाहिजेतच. आणि विठ्ठल नाना पण एकूणच आपण बघितलं, एक मैदान अपवाद सोडलं की जे कॉकटेल आणि बकासूरची गाडी थोडीशी लॉबी झाली, पण ती विठ्ठल नानांनी शेवटपर्यंत गाडी, दोन्ही बैल लॉबीच्या दोन्ही साईडला होती आणि ती गाडी शेवटपर्यंत आणलेली, त्यांनी काहीसुद्धा केलं नाही. ते मैदान सोडलं तर बकासूरची गाडी विठ्ठल नानाकडून कधी फॉल झाली नाही. आणि आपण 5-6 मैदान मागची बघतोय, ड्रायव्हर बदलतेत सारखे आणि गाडी सारखी फॉल होते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून बकासूरच्या मालकांना असेल किंवा विठ्ठल नानांना असेल, येत्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात बकासूर प्लस विठ्ठल नाना दिसले पाहिजेत. आणि मित्रांनो, तुम्हीसुद्धा कमेंट करताना पॉझिटिव्ह करा की जेणेकरून आपल्याला 100% विठ्ठल नाना आणि बकासूर दिसतील. धन्यवाद.